कारच्या सीट्स बघ आता. कारच्या सीट्स बसले की एकदम खाली जातो आपण, राईट? त्याच्याने काय होतं की जेव्हा आपले कारच्या अशा बसक्या कारच्या सीटमध्ये बसतो, आपले खुब्याचा सांधा खाली जातो, गुडघावरती राहतो, गुडघ्यावरती प्रेशर येतं. परत ट्रॅफिकमध्ये तू पाऊण तास अडकलास, क्लच ब्रेक, क्लच ब्रेक, परत तिथे त्रास झाला. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी रोजच्या छोट्या छोट्या ठिकाणांमध्ये तुझ्या गाडीचा प्रवास, तुझ्या बसण्याची स्टाईल, हालचाली कमी, जिने चढउतार विसरून गेलो आपण आता. आपल्याला लिफ्ट लागते, सुपरफास्ट लिफ्ट लागते. त्याच्यामध्ये साधं काय, वाण्याच्या दुकानात पण जात नाही ना आता आपण. हां, डायरेक्ट फोन कर, ते ॲपवरती ऑर्डर कर, 5-10 मिनिटात घरी. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे जी आपली मुव्हमेंट जी आहे, आपली एक चालना आहे दिवसाची, आपण खूप लवकर दिवस चालू करतो किंवा आपण खूप उशिरा रात्री झोपतो, व्यायामाला वेळ मिळत नाही, वेळेवरती आहार होत नाही आणि ह्या सगळ्या lifestyle, 90% of the problems today are because of lifestyle problems त्याच्यात.
बापरे!